तर नमस्कार मित्रांनो, माऊली ड्रॅगन फ्रूट फार्म अँड नर्सरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ पोस्ट करेन त्याचे अपडेट्स तुम्हाला लगेच भेटतील आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक असा आहे की आता उन्हाळा सुरू होणार आहे. तर बरेचसे शेतकरी मित्र मला प्रश्न विचारतायत की आता उन्हाळ्यात ड्रॅगन फ्रूटचं पाणी नियोजन कसं ठेवायचं व त्याच्यावर सिलिकॉन स्प्रे कोणता घ्यायचा, कारण मार्केटमध्ये भरपूर सिलिकॉन उपलब्ध आहेत. तर शेतकरी मित्रांना प्रश्न पडतो की सिलिकॉनचे नेमका ग्रेड किती आणि त्याचे स्प्रे कोणते घ्यायचे, म्हणजे कुठलं सिलिकॉन स्प्रेला सगळ्यात चांगलं वापरेल ज्यानं सनबर्निंग आपलं थांबल. तर ह्याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. सिलिकॉन कुठलं किती प्रकारचं आहे ते पण तुम्हाला सांगतो, काय रेट आहे ते पण सांगतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही एक गोष्ट आहे तुमची की तुमच्या व्हरायटीनुसार तुमची व्हरायटी किती टेम्परेचरपर्यंत उन्हा सहन करू शकते आणि किती जास्तीत जास्त टेम्परेचर झाल्यावर व्हरायटी सनबर्निंग व्हायला चालू होते आणि किती जास्तीत जास्त टेम्परेचरपर्यंत ती सहन करू शकते. त्याच्यावर गेली की ती पान डॅमेज होणार आहे, झाड डॅमेज व्हायला चालू होणार आहे. तर ते सांगतो. तर आता मूळ महाराष्ट्रात आपल्या तीन व्हरायटी आहेत ड्रॅगन फ्रूटच्या, म्हणजे जास्त आत्ता चालतात आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या बागेत ते आहेत, जी की रेड रेड व्हरायटी आहे, जम्बो रेड व्हरायटी आणि सी व्हरायटी आहे. तर आता रेड रेड व्हरायटीचा जर विचार केला तर रेड रेड व्हरायटीचं सनबर्निंग चालू होतं 35 डिग्रीपासून आणि जास्तीत जास्त ही व्हरायटी 42 डिग्रीपर्यंत तापमान सहन करू शकते. ती पण 42 डिग्रीला पूर्ण पिवळी हळदी कलरचं तुमचं पान होणार, म्हणजे त्या लेवलपर्यंत तिचं सनबर्निंग जाऊ शकते किंवा एखाद्या पान नासू सुद्धा शकते, सडू सुद्धा शकते 42 डिग्रीपर्यंत. त्यामुळे रेड रेड व्हरायटी ही 35 डिग्री तुम्ही काय करा, आपण आता शेतकरी आहे, नवीन काळातलं शेतकरी आहे, तर आपण मोबाईलवर बघायचं, कळतंय आपल्याला टेम्परेचर आपल्या भागातलं किती आहे, ह्युमिडिटी किती आहे. तर टेम्परेचर 35 डिग्रीच्या वर गेलं का नाही की तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची, तुम्हाला रेड रेड व्हरायटीच्या उपाययोजना करायच्याच आहेत. ह्यानंतर दुसरी व्हरायटी ती म्हणजे जम्बो रेड. तर आता जम्बो रेड व्हरायटीचा जर विचार केला तुम्ही तर जम्बो रेड व्हरायटीचं हे टेम्परेचर टॉलरन्स कॅपॅसिटी 36 डिग्रीपासून चालू होते आणि जास्तीत जास्त 40 डिग्रीपर्यंत ही व्हरायटी सस्टेन करू शकते. 36 डिग्रीला हिचं सनबर्निंग चालू होतं आणि 36च्या वर जायला लागलं की ह्याच्या पानाचा कलर चेंज व्हायला चालू होतो. तर ही काळजी घ्या. ही व्हरायटी सुद्धा 40-41 मॅक्झिमम टेम्परेचर जम्बो रेड सहन करू शकते, त्याच्यावर जम्बो रेड व्हरायटी टेम्परेचर सहन करू शकत नाही. कोणी काय पण सांगू दे, म्हणजे कसं होतंय 41च्या पुढे टेम्परेचर जायला लागलं की जम्बो रेडची पानं नसायला चालू होणार, पानं पिवळी जास्त प्रमाणात पिवळी दिसणार तुम्हाला. त्यामुळे एक लक्षात घ्या, रेड रेड व्हरायटीचं 35 डिग्रीपासून काळजी घ्यायची आहे, जम्बो रेडची पण जवळपास 35 डिग्रीपासूनच काळजी घ्यायची आहे तुम्हाला. आणि ह्यानंतर तिसरी व्हरायटी ती म्हणजे सी व्हरायटी. आता सी व्हरायटीचा जर विचार केला तर ही जरा टेम्परेचर टॉलरन्स या व्हरायटीत जास्त आहे, म्हणजे कसं की ही टेम्परेचर जास्त सहन करू शकते. आता ह्याचं जास्तीत जास्त टेम्परेचर तुम्हाला सांगतो ही व्हरायटी 38 डिग्रीपर्यंत सहन करते, म्हणजे 38 डिग्रीपर्यंत तर हिचं नुसतं पान पिवळं पडायला चालू होते 38 डिग्रीला.
म्हणजे 38 डिग्रीपर्यंत ही बाग तुम्हाला जरा थोड्या प्रमाणात हिरवी दिसणारच. त्यामुळे ही जी जरा 2-3 डिग्रीने टेम्परेचर टॉलरन्स कॅपॅसिटी जास्त आहे आणि 38 डिग्रीपासून ती 43-44 डिग्रीपर्यंत ही व्हरायटी सस्टेन करू शकते. 43-44च्या वर तापमान गेलं की अशी कोणतीच व्हरायटी ड्रॅगन फ्रूटची नाही जी 43 डिग्री 44 डिग्रीच्या वर गेल्यावर ती तापमान सहन करू शकेल. त्यामुळं आपल्या भागात ड्रॅगन फ्रूट लावताना विचार करून लावा. 44-45च्या वर जर टेम्परेचर जास्त जात असेल तर त्या पट्ट्यात तुम्हाला त्याचं यील्ड मिळणार नाही आणि दुसरी गोष्ट सनबर्निंगचा त्रास जास्त होणार आहे. कारण ही रियालिटी आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काही वेगळं नाही. त्यामुळे ही का गोष्टींची काळजी घ्या. कुठली पण ड्रॅगन फ्रूटची व्हरायटी असू दे, 44 डिग्रीच्या वर ही टिकू शकत नाही. आता ह्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे तुमची सॉइल हेल्थ, म्हणजे तुमच्या मातीची ताकद किती आहे, तुमच्या रानाची ताकद किती आहे, ह्याच्यावर पण तुमच्या झाडाचं सनबर्निंग डिपेंड आहे. आता ते कसं तर तुम्हाला सांगतो, ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीत लागतो. ज्याच्या जमिनीत ऑर्गॅनिक कार्बन जास्त आहे त्याच्या जमिनीत जरा सनबर्निंगचा त्रास होईल. पण जी नासानासी आहे म्हणजे पानं नासतात किंवा काय प्रॉब्लेम येतात, जास्त प्रमाणात फंगस वाढत्या, हे प्रॉब्लेम त्याच्या जमिनीत येणार नाहीत. कारण कार्बन पर्सेंटेज जास्त असलं की पीक परफॉर्म पण त्या प्रकारे करतं आणि पिकाची ताकद पण त्या प्रकारे टिकून राहते. आता काय होतंय, आता काही शेतकरी मित्रांनी भेसल डोस भरला असेल किंवा गांडूळ खत भरला असेल तर त्यांनी काम काय करा की पाणी नियोजन व्यवस्थित ठेवा. आता ती पाणी नियोजन पण कुठल्या मातीप्रमाणे कसं ठेवायचं हे सांगतोच मी, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, माझ्या जुने व्हिडिओ पण बघा तुम्ही सनबर्निंगवरचे. तर तुम्ही पाणी नियोजन व्यवस्थित ठेवा. आणि ज्या शेतकरी मित्रांनी बेसल डोस पण भरलाय पण त्यांची विद्रव्य खतं चालू आहेत, म्हणजे वॉटर सोल्युबल लागवडी ज्यांच्या चालू आहेत, आठवड्यातून एकदा ड्रिपनं देत आहेत फुटव्यासाठी, त्यांनी काय करा की त्यांनी त्या लागवडी एकदम बंद करू नका. म्हणजे फर्टिगेशन एकदम बंद करू नका की उन्हाळा चालू झालाय म्हणून आता वॉटर सोल्युबल लागवडी थांबवूया. तसं केल्यानं काय होणार, झाडाला जी सवय लागली ती एकदम बंद केल्यामुळं त्याच्यावर स्ट्रेस येणार आणि स्ट्रेस आलं की त्याच्यामुळं सुद्धा तुम्हाला सनबर्निंगचा त्रास होणार आहे. त्यामुळे एक काम करा, फुटव्यासाठी ज्या लागवडी तुमच्या चालू आहेत म्हणजे जसं की 12 61 19 19 13 40 13 ह्या लागवडी तुमच्या कंटिन्यू ठेवा 1 एप्रिलपर्यंत. 1 एप्रिल नंतर तुम्ही मग आपण गर्भधारणेचा शेड्यूल चालू करतो. कसं असतंय, 1 एप्रिल नंतर आपल्याला ती करायलाच लागतं, तर गर्भधारणा व्यवस्थित होणार आहे, तर फुलकळीचं प्रमाण बागेला वाढणार. त्यामुळं ही काळजी घ्या, 1 एप्रिलपर्यंत हे शेड्यूल बंद करू नका. वॉटर सोल्युबल लागवड 1 एप्रिलपर्यंत चालवा, आठवड्यातून एकदा, 10 दिवसातून एकदा, जसं तुमचं रुटीन असेल त्याप्रमाणे चालवा. आता ह्यानंतर दुसरी गोष्ट, महिन्यातून एकदा, म्हणजे सनबर्निंगसाठी म्हणत नाही, सगळ्याच गोष्टींसाठी महिन्यातून एकदा ऑर्गॅनिक कार्बन मिळतो मार्केटमध्ये. आता चांगल्या चांगल्या कंपन्यात सिबॉन एक त्यातले त्यात चांगला रिझल्ट आहे सिबॉनचा, तर ते तुम्ही महिन्यातून एकदा देत चला बागेला. वर्षभर जरी तुम्ही महिन्यातून एकदा दिलं तर त्यानं सुद्धा तुमच्या बागेचा ऑर्गॅनिक कार्बन बॅलन्स होणार आहे. आणि त्याच्यामुळं काय होईल, सगळे कंटेंट बॅलन्स व्हायला मदत करेल. तुमच्या बागेचं फर्टिगेशन शेड्यूल जसं चालू आहे तसं तुमच्या बागेचे म्हणजे तुमच्या बागेत कुठले घटक किती प्रमाणात गेलेत झाडाला हे तुम्हाला कळलं पाहिजे, त्याप्रमाणेच तुम्ही चालायचं आहे. आता ह्यानंतर दुसरी गोष्ट, उन्हाळ्यात अजून एक काय करा की सिलिकॉन जे मिळतं, वॉटर सोल्युबलचं सिलिकॉन, स्प्रेचं सिलिकॉन नाही, वॉटर सोल्युबलचं सिलिकॉन ड्रिपनं तुम्ही अर्धा किलो प्रति एकर प्रमाणे 15 दिवसातनं एकदा ड्रिपनं सोडा. त्यानं सुद्धा तुमच्या झाडावर स्ट्रेस येणार नाही, पानं राठ होतील आणि सनबर्निंग कमी होईल. आणि स्प्रे तर घ्यायचाच, पण तरी पण प्रिकॉशन म्हणून तुम्ही जर जास्त टेम्परेचर तुमच्या इथे जात असेल तर ते करू शकताय. आता ह्यानंतर दुसरी गोष्ट आहे, काही शेतकरी मला विचारतात की पाचटचं मल्चिंग आम्ही करू का नको बागेला, तर पाचटचं मल्चिंग करा. आता पाचटच्या मल्चिंगचं मेन काम काय असतं तुम्हाला सांगतो. जमीन तर थंड ठेवायचं काम करतंच, पण पाणी लांबलं जरी तरी जमिनीचं टेम्परेचर वाढत नाही आणि त्याचा फायदा होतो. त्यामुळं पाचटीचं मल्चिंग ही कराच, करत असला तर बेस्टच आहे. तर माझ्या इथं काही एवढं टेम्परेचर जात नाही जास्तीत जास्त, आमच्या इथं जास्तीत जास्त 39 डिग्रीपर्यंत टेम्परेचर, 40 मॅक्स, त्याच्यावर जात नाही. पण तुमच्या इथं जर त्याच्यापेक्षा वर जात असेल तर तुम्ही अवश्य पाचटीचं मल्चिंग करा, त्याच्यामुळे तणाचं पण व्यवस्थापन तुमचं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की जोपर्यंत उन्हाळा चालू आहे तोपर्यंत तणनाशकाचा प्रयोग सहसा बागेत करू नका. काय होईल, तणनाशक तुम्ही मारलं त्यावेळी तर एक गोष्ट स्ट्रेस असणार, पहिला ताण असणार बागेवर, आणि त्यात तणनाशकाची फवारणी म्हणजे झाडाची ताकद आणि काम कमी करायचं काम करणार. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या, तणनाशकाची फवारणी अवॉइड करा उन्हाळ्याची. तर आता ह्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की वॉटर मॅनेजमेंट. आता प्रत्येक रानाप्रमाणे वॉटर मॅनेजमेंट कशी ठेवायची तुम्हाला सांगतो. प्रत्येक वर्षी जे करत होतो ह्याच्या मागं ड्रॅगन फ्रूटला पाणी बंद केलं तरी चालत होतं, पण आता तसं चालत नाही. वातावरण टोटली बदललं आहे 2-3 वर्षात. त्यामुळे एक काळजी घ्यायची तुम्ही की तुमचे जर काळं रान असलं तर तुम्ही 12-13 दिवसातून एकदा किंवा तुमच्या जसं वापसा कंडिशनला रान येत असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी द्या. पण 12 दिवसातून एकदा 2 ते 3 तास पाणी तुम्ही दिलं तरी बास आहे. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे बाग हिरवी राहील तुमची, जास्त तुम्हाला त्याचा सनबर्निंगचा प्रॉब्लेम जाणवणार नाही. हे झालं काळ्या रानाचं. आता ह्यानंतर मुरमाड रानं जे आहेत, म्हणजे माझं सुद्धा रान मुरमाडच आहे. तर मुरमाड रानात कसं असते, काही मुरमाड रानात दगडांचं प्रमाण जास्त असते आणि मातीचं प्रमाण कमी असते. त्यामुळे काय होतं, त्यांचं पाणी खाली निघून जातं दिलेलं. त्यामुळे त्यांनी एक 7 दिवसात एकदा पाणी दिलं 2 ते 3 तास तर बेस्टच आहे. आणि ज्याच्या मुरमाड रानात माती जास्त आहे त्यानं 10 दिवसातनं किंवा 8-9 दिवसातनं किंवा 7 दिवसातनं दिलं तरी चालतंय, काही प्रॉब्लेम येत नाही. पण वापसा कंडिशनला रान राहावं, आठवड्यातनं एकदा तरी मिनिमम पाणी द्यावं. आता ह्यानंतर जी चुनखडीची जमीन आहे, आता चुनखडी जमिनीत पण तुम्ही जर आठवड्यातनं एकदा पाणी दिलं तरी चालतंय. कारण का तर चुनखडी जमिनीसुद्धा पाणी लागतं त्या जमिनींना. त्यामुळे ही काळजी घ्या तुम्ही, ही पाणी मॅनेजमेंट तुम्ही ठेवा. आता बाकीचं जास्त तुम्हाला काय सांगत बसत नाही, कारण बाकीच्या गोष्टी माझ्या मागच्या व्हिडिओमधनं पण सांगितल्यात. आता वॉटर मॅनेजमेंट झालं, सॉईल हेल्थ झालं, कुठल्या व्हरायटीचं टेम्परेचर टॉलरन्स कपॅसिटी किती आहे हे झालं. तर आता सिलिकॉन सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे शेतकरी मित्रांसाठी, तो सांगतो की आता शेतकरी मित्र तुम्ही सगळी म्हणताय की सिलिकॉन वापरायचं तर वापरायचं कुठलं, म्हणजे मी सांगितलंय म्हणून तेच वापरा असं नाही. आता सिलिकॉनचं कसं आहे तुम्हाला सांगतो, म्हणजे माझ्या अंदाजानुसार मला एवढं डीपली त्याच्याबद्दल नॉलेज नाही की म्हणजे कसं की बाबा हीच ग्रेड चांगली तीच ग्रेड चांगली. मला ड्रॅगन फ्रूटवर ज्याचा रिझल्ट वाटलाय त्या ग्रेड मी सजेस्ट केल्यात आणि त्याच मी वापरतोय. प्रत्येक पिकाचं वेगळं आहे, ड्रॅगनचं वेगळं आहे, तुमचं केळीचं वेगळं आहे. आता ड्रॅगनवर सिलिकॉन मारतोय ते केळीवर मारलं तर चालणार नाही, कारण तिथं पानावर कोटिंग करून चालत नाही, ती झाडच जाणार मग कामात. त्यामुळं ही करू शकत नाही आपण. प्रत्येक पिकाचे नीड्स वेगळे आहेत, मी हे स्वतः फॉलो केले म्हणून मी सांगतोय. तर आता मार्केटमध्ये कसं आहे, दोन गोष्टी येतात, एक चायना क्ले येतो आणि दुसरी सिलिकॉन पावडर. तर आता सगळ्यात पहिले सिलिकॉनबद्दल तुम्ही जाणून घ्या, सिलिकॉन काय काम करतं. तर सिलिकॉनचं काम असं आहे मित्रांनो की सिलिकॉन हे एक मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये मोडतं आणि ते अन्नद्रव्य अपटेक करण्याचं काम झाडाचं वाढवतं. म्हणजे कसं, तुम्ही जर सिलिकॉन दिलं तर सिलिकॉनमुळे तुमच्या झाडाच्या पानांना चकाकी येणारच, पानं चांगली होणारच. दुसरी गोष्ट, तुम्हाला फ्लावरिंगला मदत होणार आहे सिलिकॉनची. आणि आपल्याला ड्रॅगन फ्रूटला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, उन्हाळा झाला की आपलं फ्लावरिंग होतंय, त्यामुळे सिलिकॉनची गरज असते आणि आपण नीड्स एवढ्या पूर्ण करू शकत नाही त्या सिलिकॉनच्या, म्हणून कोटिंग दिलेलं एक तर फायदा काय की सनबर्निंगपासून थांबते आणि ह्याच्यामुळे तुमचं थोडक्यात फुलकळीचं प्रमाण पण वाढणार आहे. आणि सिलिकॉनमुळे काय होतं, सगळी अन्नद्रव्य पीक व्यवस्थित अपटेक करून घेतं जर सिलिकॉन तुमच्या झाडात बरोबर असलं. कारण सिलिकॉन सुद्धा जेवढा युरिया महत्त्वाचा आहे पिकांसाठी तेवढा सिलिकॉन पण महत्त्वाचा आहे. कारण का तर त्याच्याशिवाय तुमच्या झाडाची म्हणजे क्वालिटीच राहणार नाही, त्यामुळे सिलिकॉन गरजेचं आहे. सिलिकॉन हे काम करतं. आणि दुसरी गोष्ट काय की सिलिकॉनच्या स्प्रेमुळं कीटकांचा सुद्धा त्रास जरा कमी होतो बरं का, कारण कोटिंग चढलं का नाही त्यांना तेवढ्या प्रकार काम करायला भेटत नाही, कारण त्यांच्या इम्युन सिस्टीमवर थोडासा त्याचा फरक पडतो. त्यामुळे हा एक फायदा आहे सिलिकॉनचा. त्यामुळे ह्या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल, मिलीबगचा वगैरे जास्त त्रास होणार नाही जर कोटिंग असले सिलिकॉनचं तर. आता दुसरी गोष्ट, सिलिकॉन सगळे फायदे तुम्हाला सांगितले. आता ह्यानंतर सिलिकॉनचा अजून एक फायदा येतो, म्हणजे सिलिकॉन तुमच्या झाडाचे म्हणजे पाणी जरी नसलं झाडाला 15 दिवस, समजा काहीतरी उन्हाळ्यात इश्यू झाला, काही काहींच्या विहिरीला पाणी नसते, बोरला पाणी नसते, अशा वेळेस सुद्धा सिलिकॉनमुळे झाड जिथं 10 दिवसाला पाणी लागत होतं झाडाला, तिथं 15 ते 17 दिवस सुद्धा झाड काढते बरं का. म्हणजे हा एक फायदा आहे सिलिकॉनचा. उन्हाळ्यात सगळ्याच पिकांना सिलिकॉन मारलं तर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे कसं पाणी नसताना सुद्धा जगण्याची कॅपॅसिटी होत्या झाडाची, त्यामुळं हा एक फायदा आहे सिलिकॉन सगळ्यात महत्त्वाचा. आता ह्यानंतर आपण बोलूया सिलिकॉनच्या प्रकारांवर. तर आता कसं आहे, एक गोष्ट मार्केटमध्ये आहे चायना क्ले म्हणून. आता चायना क्लेचं कसं आहे, चायना क्लेचा स्प्रे दिला तर कोटिंग होणार तुमच्या बागेला, आणि चायना क्ले स्वस्त पण आहे, मला वाटतं काहीतरी 12, 15, 20 रुपयेपर्यंत भेटता येते सगळीकडे. आता जिथं जसं अवेलेबिलिटी आहे तशाप्रमाणे त्याचा रेट राहतोय. तर ती तुम्ही मारलं तर कोटिंग होते आणि त्याच्यामुळं सनबर्निंग होत नाही, ही खरीच आहे गोष्ट. पण अन्नद्रव्याच्या दृष्टीनं त्याचा फायदा नाही झाडाला. मग आता समजा एखाद्या शेतकऱ्याच्या तिथं सिलिकॉन अवेलेबल नाही, चायना क्ले अवेलेबल आहे, त्यांना चायना क्ले घेऊन मारा, सनबर्निंग थांबणार आहे. नुसता सनबर्निंगचा विचार करत असला तर 100% चायना क्लेने सुद्धा सनबर्निंग थांबते, त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर आता चायना क्लेबद्दल झालं. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे सिलिकॉनबद्दल बोलूयात आपण. आता सिलिकॉनच्या 3 ग्रेड आहेत मार्केटमध्ये, 3 ग्रेड येतात सिलिकॉनच्या. एक येते ते 60% ग्रेड येत्या, एक येते ते 98% ग्रेड येत्या, आणि तिसरी ग्रेड आहे ती पण 98% मध्येच आहे, फक्त ती जरा फाईन येते. ती पण सांगतो तुम्हाला कशा प्रकारे ओळखायची. तर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जी 60% मधलं सिलिकॉन येते त्याचा मार्केट रेट आहे जवळपास 40 ते 60 रुपये दरम्यान.
म्हणजे 40 ते 60 रुपयाला किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा 10-5-10 रुपये कमी करून तुम्ही जास्त क्वांटिटी घेतलं तर तुम्हाला मिळू शकते. तर ही ग्रेड सुद्धा चांगल्या प्रकारे काम करते, त्याचं सुद्धा कोटिंग चांगल्या प्रकारे होते आणि त्यांना सुद्धा सनबर्निंगचा फायदा होतोय. आणि ही पण मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर तुमच्या भागानुसार त्याचं रेट ठरणार आहे, तिथे अवेलेबिलिटी कशी आहे काय आहे त्याच्यावर तुमचा रेट आहे. तर ही सुद्धा तुम्ही वापरली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. आता ह्यानंतर दुसरी ग्रेड आहे ती म्हणजे 98% मध्ये. आता 98% मध्ये दुसरी ग्रेड आहे. आता 60% ग्रेडचा विषय कसा आहे सांगतो तुम्हाला. 60% ग्रेड जरा जड येत्या, म्हणजे बॅरला तुम्ही टाकली की ते डिझॉल्व करायला जरा वेळ लागणार आहे आणि त्यातला एक 10-15% रेसिड्यू राहू शकतो, म्हणजे ती पावडरमधली 15-20% पावडर शिल्लक राहू शकते, ती गाळ राहतो त्याचा. तर ही 60%चा हा विषय आहे. आणि ह्यानंतर दुसरी आहे ती म्हणजे 98%. आता 98%चा विषय कसा आहे, तो 98% 100% पाण्यात विरघळते, एक राहिली तर 3-4-5% ती शिल्लक राहणार खाली गाळ म्हणून, आणि त्याचं पण कोटिंग चांगलं होतं. तर ती 98% किंवा 90% जी मार्केटमध्ये मिळत्या त्याचा जवळपास रेट मला वाटतं 70 ते 90 रुपये दरम्यान आहे. तुमच्या भागात कसं अवेलेबल असेल त्याच्यानुसार तो रेट ठरतोय. तुमच्या भागात मिळत असेल तुम्ही घेऊन स्प्रे करा, काही प्रॉब्लेम नाही त्याचा. 98%चीच ग्रेड चांगली असं मी रेकमेंड करतो तुम्हाला, कारण त्याचं कोटिंग पण जास्त दिवस राहते आणि त्याची क्वालिटी पण चांगली आहे. त्यामुळं ही तुम्ही 98% मधलं, मी स्वतः वापरतोय 98% मधलं, कारण आमच्या इथं 60%वालं मिळत नाही पहिली गोष्ट, आणि आणायला आणून बाहेरनं मागवायचं म्हणल्यावर तेवढाच खर्च येतोय. स्वस्त जरा पडते 20-30 रुपये, पण खर्च ट्रान्सपोर्टचा वगैरे पकडला तर तेवढाच येतो, म्हणून मी ती वापरत नाही. मी जे आहे ती 98% वाली वापरतोय. आमच्या इथे त्याचं सरासरी रेट 90 रुपयेपर्यंत मला मिळते ती, आणि जास्त क्वांटिटी घेतली तर 5-1 रुपये कमी होतात माझं त्यात, त्यामुळं मी ती वापरतोय. 60% वाले वापरा, 98% वाले वापरा, फरक बऱ्यापैकी दोन्हीतला तुम्हाला सांगितला. विरघळते 60% वाला जरा कमी विरघळायला, म्हणजे स्लो विरघळते आणि त्याचा रेसिड्यू राहतोय 15-20%. 98% फास्ट विरघळते, त्याचा रेसिड्यू राहतोय एक 5%, म्हणजे खाली शिल्लक राहते बॅरलमध्ये गाळ त्याचा. आता ह्यानंतर तिसरी ग्रेड जी आहे ती सिलिकॉनची हलकी ग्रेड, म्हणजे पुडा असणार एवढा मोठा, एवढा मोठा पुडा असणार, पण त्याचं वजन असणार जवळपास 300 ग्रॅम 500 ग्रॅम, आणि 1 किलोच पुडा एवढा असा मोठा असतो त्याला, एकदम फाईन. आपण जे तोंडाला पावडर लावतो का नाही तशा प्रकारे ती फाईन पावडर असते. आता ह्या दोन आहेत त्या जड येतात, त्याच्यामुळे त्याचं कोटिंग चढतंय. आता ही तिसरी जी क्वालिटी आहे ही फाईन येते एकदम, म्हणजे एकदम अशी हलकी, आपल्या तोंडाला लावायची पावडरपेक्षा सुद्धा हलकी असते ती, आणि त्याचा जवळपास मार्केट रेट आहे 350 ते 400 रुपये किलो. तर ह्या रेटमध्ये आता एवढी तफावत का? तुम्ही म्हणणार ती पण 98%च आहे, ही पण 98%च आहे, मग रेटमध्ये एवढी तफावत का? तर ही फक्त ड्रॅगन फ्रूटसाठी वापरली जात नाही, ही सर्व पिकांसाठी वापरली जाते. ड्रॅगन असू दे, द्राक्ष असू दे, डाळिंब असू दे, आणि ही सरासरी सगळ्या कृषीच्या दुकानात अवेलेबल असते, कारण प्रत्येक पिकाला कोटिंग करायला लागत नाही, ड्रॅगन फ्रूटला फक्त कोटिंग करायला लागते. त्यामुळं ही जी 350 वाली ग्रेड आहे 350-400 रुपयाची, प्रत्येक दुकानात अवेलेबल असते. आणि म्हणजे ती 60% 90% वाली कशी बॅरलला 20 किलो वापरायला लागते, 25 किलो वापरायला लागते स्प्रे करायला, कोटिंग करायला, तशी ही बॅरलला एवढी वापरायला लागत नाही. ही बॅरलला जास्तीत जास्त मला वाटतं काहीतरी लिटरला 10 ग्रॅमचं प्रमाण आहे, म्हणजे 20 लिटरच्या पंपाला 200 ग्रॅम, म्हणजे बॅरलला जवळपास 2 किलोच लागणार तुम्हाला पावडर.
पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आता सगळे मला म्हणणार की बाबा ही 2 किलो लागत्या, ती 20 किलो लागत्या, तर आम्ही 2 किलो आलीच मारतो, आम्हाला ती फायदेशीर ठरत्या. एक गोष्ट सांगतो, ती 2 किलो लागते बरोबर आहे, फक्त विषय कसा असतो, त्याचा स्प्रेचं तुम्हाला पांढरं कोटिंग येणार नाही. म्हणजे झाड तुमचं जसं पांढरं होतं तसं पांढरं होणार नाही, त्याचा स्प्रे होणार, त्याचं पातळ कोटिंग होतं. म्हणजे कसं, आता समजा ही पान आहे तर ह्याच्यावर असं पातळ थर साठतो, जसा स्टिकरचा साठतो तसा एक थर नुसता साठतो आणि त्याचा स्प्रे तुम्हाला 10-12 दिवसात एकदा घ्यायला लागणार. म्हणजे एकूण तिथं झालं. आता हा स्प्रे 60% 90% वाल्याचा विषय कसा आहे, हा तुम्ही महिन्यातनं एखादा किंवा पाऊस पडून गेलं, कोटिंग उतरलं तरच तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. ह्याचा सारखा सारखा स्प्रे नाही घ्यायचा. एकदा घेतला, पाऊस पडला, कोटिंग उतरलं, दुसरा स्प्रे, नाहीतर स्प्रेची गरज पडत नाही. किंवा नवीन फुटवे चालू असले तर आणि एखादा स्प्रे. पण ह्याचा स्प्रे तुम्हाला 15 दिवसातनं किंवा 10 दिवसात, 10 दिवसातनं शक्यतो 15 दिवसातनं नाही, 10 दिवसातनं एकदा तुम्हाला ह्याचा स्प्रे घ्यावा लागणार. पण ह्यानं सनबर्निंग त्याच्यासारखं थांबल ह्याची गॅरंटी नाही, कारण हे नुसतं सनबर्निंगसाठी काम करत नाही, हे सगळ्या पिकांवर चालतं टोटली. सनबर्निंगसाठी थोड्या प्रमाणात काम करतं आणि बाकी सगळ्याच गोष्टींसाठी म्हणजे फुलकळीसाठी वगैरे सगळ्यासाठी हे वापरलं जातं. त्यामुळं ह्याचं कोटिंग होणार नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, दिसण्यासारखं कोटिंग होणार नाही, पांढरं झाड होणार नाही. त्यामुळे ही तुम्ही वापरू शकता. ही कधी वापरा, तुमच्या तिथं टेम्परेचर 36, 37, 38, जास्तीत जास्त 40 पर्यंत जात असेल तर तुम्ही 10 दिवसातनं एकदा स्प्रे घ्यायची तुमची तयारी असली 10-12 दिवसातनं, तर तुम्ही ही पावडर 100% वापरा, काही फायदा नाही, त्यासुद्धा रिझल्ट चांगल्या प्रकारे आहेत, काही प्रॉब्लेम नाही. मग आता तुम्ही ठरवा, मी तिन्ही ग्रेड तुम्हाला सांगितलेत, तिन्ही व्हरायटी तुम्हाला सांगितलेत, म्हणजे सिलिकॉन कुठल्या कुठल्या प्रकारचं मार्केटमध्ये अवेलेबल आहे, बऱ्यापैकी त्याच्याबद्दल माहिती दिली. मी सांगणार नाही तुम्हाला ही वापरा ती वापरा, तुम्ही शेतकरी आहे, तुम्ही जाणकार आहे, तुम्ही तुमच्या बागेवर तुम्हाला ज्याचा रिझल्ट वाटलाय तुम्ही ती वापरा. कारण माझ्या कासेगावचं वातावरण मला जसं माहिती आहे त्या प्रकारे मी सांगतोय, पण जालन्याचं वातावरण माझ्यासारखंच असेल असं नाही. तुमच्या आर्द्रतेत, ह्युमिडिटीत, माझ्या ह्युमिडिटीत फरक आहे. त्यामुळे ही गोष्टीच तुम्ही काळजी घ्या आणि ह्या गोष्टी 100% पाळा. आता सिलिकॉनबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी सांगितलं, पावडर कशी असते, काय जड पावडर हलकी पावडर ओळखायची कशी कळालं तुम्हाला. तर आता ह्याच्यापेक्षा तर डिटेल अजून तुम्हाला काय माहिती मी देऊ शकत नाही, जेवढी दिले तेवढी डिटेल आहे. दुसरी गोष्ट शेडनेट. बरेच शेतकरी मित्र मला विचारतात की स्वप्नील भाऊ शेडनेट आपण टाकायचं का नाही बागेवर, तर शेडनेट टाकल्यास फायदा काय होईल? तर एक गोष्ट लक्षात घ्या, शेडनेट टाकायचा जो खर्च आहे तो जास्त आहे आणि बराच खर्च होतो, तरी तुमचे नाही म्हटलं तर एकराला लाखभर रुपये सहज जातात, त्याच्यापेक्षा पण जास्तच जातील, पण कमीत कमी तेवढे जाणार आहेत शेडनेट वगैरे तुम्ही पकडलं तर. तर तुम्ही काय करा, माझं काय मत आहे, ज्यांचं टेम्परेचर 43 डिग्रीच्या वर जात आहे, काय काय भाग आहे म्हणजे जालना आहे, तिकडं नंदुरबार आहे, धुळे अशा ठिकाणी बाग आहे, त्या बाबा टेम्परेचर पण 42-43च्या वर जाते आणि आर्द्रता पण ह्युमिडिटी पण पूर्ण डाऊन होत्या, म्हणजे 40% ह्युमिडिटी येते, 35% ह्युमिडिटी येते. अशा वेळेस तुम्ही ती वापरा.
शेडनेट टाका, अवश्य टाका, काय प्रॉब्लेम नाही. पण ज्या आमच्यासारख्या भागात म्हणजे इथं सांगली जिल्ह्यात म्हणा किंवा सांगोल्यात सुद्धा जर जास्त टेम्परेचर जात नसलं तर तुम्ही शेडनेट वापरू नका. ह्युमिडिटीवर लक्ष ठेवा, आर्द्रतेवर आणि टेम्परेचरवर सगळा ड्रॅगन फ्रूटचा खेळ आहे. त्यामुळे ह्या गोष्टीवर लक्ष ठेवा तुम्ही, त्याशिवाय तुम्ही ह्याचं म्हणजे शेतीत उतरू शकत नाही. त्यामुळं त्या हिशोबाने तुम्ही शेडनेट टाका. बरं टाकलंच तर तुम्ही शेडनेट 50%च वापरा आणि तुमच्या तिथं वादळ वारा कसा आहे ह्याच्याप्रमाणे ते शेडनेट टाका बरं का. शेडनेटचा खर्च जास्त आहे, शेडनेट फाटून जाऊ शकतो, फाटलं की ते संपला विषय. त्यामुळं तेवढी काळजी घ्या, कळकळीनं सांगतोय, त्या हिशोबाने काळजी घ्या. आणि टाकलं तर 50%च टाका. काय होतंय 75%, 95% तुम्ही शेडनेट वापरताय, आपण शेडनेट वापरतोय बरोबर आहे, पण शेडनेटचा एक तोटा मला जाणवला आहे ड्रॅगन फ्रूटसाठी, तो म्हणजे काय की पानांची रुंदी होत नाही. जर तुमच्या बागेवर शेडनेट असलं का नाही, पानांची रुंदी होत नाही आणि फुलकळी जी आहे तुमच्या बागेची जी निघणार असते उन्हाळा संपल्यानंतर, ती जरा पुढे ढकलली जाते आणि तुमची बाग लेट होते चालू. आणि त्याचा तोटा काय होतोय तुम्हाला, तुमचा जो आधीच हार्वेस्टिंगला जो रेट असतो ड्रॅगन फ्रूटला, म्हणजे 15 मे पासून ती 15 जूनपर्यंत जो रेट असतो किंवा 30 जूनपर्यंत, तो रेट तुम्हाला मिळत नाही. तुमची बाग चालू होणार जुलैमध्ये पहिल्या आठवड्यात, नाही तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात, तेव्हा रेट कमी आलेला असणार आणि तेव्हा सगळ्यांचाच माल चालू असते. त्यामुळे तो एक तुम्हाला तोटा होईल शेडनेट टाकल्यानंतर. म्हणून ही काळजी घ्या आणि 75 आणि 95 वापरू नका, 50% शेडनेटच वापरा. म्हणजे सूर्यप्रकाश थोड्या प्रमाणात झाडावर पडेल. ह्या झाडाला सूर्यप्रकाशाचाच खेळ आहे. सूर्यप्रकाश नसला तर फुलकळी लेट, फुलकळीचं प्रमाण कमी, कारण प्रकाश संश्लेषण क्रिया तेवढ्या पट्ट्यात पार पडत नाही. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे आणि ह्याच गोष्टींवर स्टिक राहायचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काही करायची गरज नाही आणि ह्याच्या व्यतिरिक्त काही मी पण सांगणार नाही, तुम्ही पण करू नका. तर व्हिडिओ आवडला, पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न व्हिडिओमधनं केला आहे. व्हिडिओ आवडला असला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, सगळ्यांना रिॲलिटी कळू दे, डिटेलमध्ये माहिती मिळू दे, जेणेकरून त्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.